स्टार्ट.
दापोलीच्या अगदी जवळ असणारं हे पाजपंढरी गाव आणि इथं होणारी स्नेहबंध पाजपंढरी राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा ही मला खूप अत्यंत जवळ आहे, कारण मी 7-8 वर्ष इथं स्पर्धेसाठी आलेलो आहे आणि इथं रसिक प्रेक्षकांची, आयोजकांची प्रचंड आम्हाला दाद आणि प्रेम मिळत राहिलेलं आहे. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं, इथे यायला मला खूप आवडतं. याचं कारण असं आहे की इथे ॲक्टिंग करताना आमच्यासमोर उधाणलेला समुद्र असतो. रसिक प्रेक्षक पहाटे 5 वाजेपर्यंत आमच्या एकांकिका पाहत असतात. त्यामुळे नाटक करायला इथं खूप खूप मजा येते. मागं असा छोटा डोंगर आहे, डोंगराच्या कुशीतच ही वाडी वसलेली आहे, छोटं गाव वसलेलं आहे पाजपंढरी. आणि आज इतक्या वर्षांनी मला इथं पाहुणा म्हणून यायला योग आलेला आहे. मी याचे आयोजक मेन माझे मित्र अंकुश दोरकुळकर सर आणि त्यांच्या पूर्ण टीमचे, इथल्या रसिक प्रेक्षकांचे अगदी मनापासून आभारी आहे, कारण आमच्यासारख्या कलाकारांना एक असा रंगमंच मिळतोय निसर्गाच्या सानिध्यात असलेला. पुन्हा पुन्हा इथे यायला आवडेल. Thank you so much.